नमस्कार, मी तेजस्विनी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या तेजस्वी व्लॉग्स या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती पुन्हा एकदा किचनपासून करत आहे, कारण आज आहे होळी आणि होळीसाठी जो पुरणाचा स्वयंपाक असतो तो इथे मी करत आहे. तर आज होळीच्या दिवशी जो स्वयंपाक आहे त्याचा मेन्यू जो होता तो मटर पनीर होता, जसं व्हेज पुलाव आणि मटर पनीर, तसंच खीर आणि पुरी हे सगळं बनवण्याचं ठरवलं. पण मग पुन्हा विचार केला की उद्याच्या दिवशी म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी इथे आमच्याकडे संध्याकाळी पार्टी आहे, तिथे सुद्धा हाच मेनू होता, फक्त खीर आणि पुरी नव्हतं. मग म्हटलं असे खीर बनवायचीच आहे तर मग पुरणपोळीच का नाही, म्हणून मग वेळेवर पुरणपोळी करण्याचं ठरवलं आणि इथे मी स्वयंपाकाला लागली. तर पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की कसं भरपूर वेळ लागतो, त्याचमुळे मग दुपारचा स्वयंपाक करून लगेचच बारा साडेबारालाच पुरण वगैरे करून घेतलं आणि जी आमटी वगैरे बनवतो त्यासाठीचा मसाला ऑलरेडी तयार करून ठेवला होता. आणि आता इथे मी फक्त फोडणी वगैरे देत आहे, कारण लहान मुलं आहेत तर ते उठतात आणि मग त्रास देतात, म्हणूनच मग लवकरच स्वयंपाकाला लागली. आणि साडेसहा वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक माझा रेडी होता आणि इथे मी तयारी वगैरे करत होती, कारण होळी म्हटलं की थोडं साडी वगैरे वेअर करून मग पूजेला जायचं होतं. तर पटकन वेअर करता येईल अशी ही साडी आहे आणि खूप जास्त कम्फर्टेबल आहे. याचा जो कपडा आहे तो काठपदराच्या सगळ्यांकडेच भरपूर अशा साड्या असतात, पण काय होतं ना, जेव्हा लहान मुलं असतात आणि त्यामध्ये असं काही सणसूद असतो तर तयारी तर करावीशी वाटतेच, पण मग घरातलं सगळं आवरून आणि मग तयार व्हायला भरपूर वेळ निघून जातो. आणि इथे होळीचा जो टायमिंग होता तो सात वाजेचा होता, तर त्यानं आधी मला देवाला सगळं नैवेद्य वगैरे दाखवून आणि घरातलं थोडंसं आवरून मुलांची तयारी करून मग तिथे जायचं होतं. त्यासाठी मग मी ते पटापट जसं तयार होता येईल तसं तयार झाली. चला आता इथे मी साधे सिंपल अशी तयार झाली आणि पटकन नैवेद्य दाखवायला घेतलं. तर नैवेद्याचं एक गोष्ट मला तुमच्यासोबत आधी शेअर करायची होती, पण काही ना काही कारणामुळे राहून गेलं. तर मागे एक मी स्वामींच्या आरतीचा व्हिडिओ पोस्ट केला होता, तर त्या आरतीसाठी जो नैवेद्य द्यायचा होता त्यासाठी हे मी ताट घेतलं होतं. त्यामध्ये छोटीशी वाटी, एक छोटासा प्ले पेला, आणखी एक थोडीशी मोठी अशी वाटी आणि एक प्लेट, तसंच हे ताट, असा पितळीचा पूर्ण सेट मी घेतला आणि फक्त हजार ते बाराशेमध्ये हे पूर्ण ताट मला पडलं. खरं तर मावशीच्या घरभरणीला हे ताट मला तिला गिफ्ट करायचं होतं, कारण त्यांच्याकडे महिन्यातला एक दिवस ठरलेला असतो स्वामींच्या आरतीसाठी, पण काही कारणास्तव ते जमलं नाही आणि मलाच इकडे आरती करण्याची संधी मिळाली, तर मग मी स्वतःच घेऊन टाकलं. आणि मग नंतर लक्षात आलं की तिथे जे ताट असतं ते ज्या केंद्रातल्या एक ताई असतात त्यांच्याकडून आलेलं आहे, म्हणजे केळीच्या पानासारखं आहे. तर हे ताटाचा यूज तर काही झाला नाही, पण मग घरातसुद्धा नैवेद्य दाखवायला मला तो रेग्युलर यूज होईल, कारण कसं असतं आपण जे भांडे वापरतो त्याचमध्ये नैवेद्य दाखवायला मला अजिबात आवडत नव्हतं. तर कधीपासून मनात असलेली ही इच्छा योगायोगाने जुळून आली आणि माझं हे सुद्धा घेऊन झालं.
हां, पितळीची जी भांडी असतात ती स्वच्छ ठेवण्यासाठी थोडीशी मेहनत लागते, पण जेव्हा ते आपण स्वच्छ घासतो आणि देवपूजेमध्ये वापरतो तेव्हा अगदी सोन्यासारखं सगळं असं लख्ख करतं. आणि चला आता इथे नैवेद्य दाखवून झाला. आणि असं कधी कधीच आपण तयार होतो तर स्वतःलासुद्धा व्यवस्थित पाहून घेतलं, कारण आपण नेहमी साडी घालत नाही आणि घातलीच तर कामाच्या गडबडीमध्ये बऱ्याच वेळा आपण स्वतःलाच पाहायचं राहून जातं. तर चला आता निघूयात आपण होळीच्या पूजनासाठी. आणि इथे बघा जो पौर्णिमेचा चंद्र आहे तो किती सुंदर दिसतो आहे. तर यावेळेसची जी होळी आहे ती थोडीशी स्पेशल आहे, कारण आमच्या इथल्या लहान लहान मुलांनी ते बनवलेली आहे. कारण बऱ्याच वेळा आम्ही दत्त मंदिराजवळ जी मोठी होळी होते तिथेच आम्ही जात असतो, पण आता आमच्या एरियातले जे लहान मुलं आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून ही होळी बनवलेली आहे. आणि त्यांनी सगळ्यांना त्यांनी स्पेशली इन्व्हाइटसुद्धा केलं की इतक्या वाजेपर्यंत होळी पेटणार आहे, तर सगळ्यांनी सात वाजेपर्यंत तिथे यायचं आहे. तर चला आता इथे बघा मस्त होळीची पूजा करून घेतली, कारण एकदा होळी पेटल्यानंतर खूप जास्त त्याचा दाह लागतो, त्याचमुळे मग थोडीशी जेव्हा सुरुवात केली पेटवण्यासाठी तेव्हाच पूजा करून घेतली होती. अगदी दहा बारा वर्षाची हे मुलं आहेत आणि यांनी सगळ्यांनी मिळून ही होळीचं तयारी केली आणि सगळा सेटअप त्यांनीच लावलेला आहे हा. आणि मोठ्या माणसांची थोडीशीही मदत यामध्ये त्यांनी घेतलेली नाही, अगदी रांगोळीपासून. तर खरंच हे कौतुकास्पद आहे. आणि होळी किंवा अजून कुठलेही सण असतील जे पारंपरिक असतात त्यामागच्या कथा ज्या असतात त्यासुद्धा आजच्या मुलांना माहीत असायला हव्यात. त्याचमुळे थोडंसं थोडक्यात मी तुम्हाला सांगते. हिरण्यकश्यप हा राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवले. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला पटली नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपने विष्णूचे आपल्या राज्यात कोणीही नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यामध्ये जन्माला आलेला त्याचा मुलगा हा प्रल्हाद हा मोठा विष्णुभक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा म्हणजे नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवसरात्र विष्णूंच्या नावाचे नामस्मरण करत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्याच्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. आणि सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावात नि वाळलेल्या कागदाने मोठी पेढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले आणि होलिकेचे अंग जळू लागले. तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे ते झाले. होलिका जळून खाक झाली नि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह सरस्वती अवतार घेऊन हिरण्यकश्यपचा वध केला.
तर अशी आहे होळी या सणाची आख्यायिका. तसं तर बहुतेक कथा सांगितल्या जातात, पण त्यातली ही एक आहे जी मला माहिती होती आणि म्हणून मी तुम्हालाही सांगितलेली आहे. तर तर चला आता इथे बरोबर सात ते साडेसातपर्यंत होलिका दहन झालेलं आहे. होळी हा वर्षाचा पहिला सण आहे आणि याच सणापासून बाकीच्या सगळ्या सणांना सुरुवात होते. आपण होळी पेटवतो याचाच अर्थ जो वाईट असतं म्हणजे ज्या वाईटाचा नाश असतो तो या होळीच्याद्वारे केला जातो. मग यामध्ये आपण ज्या होळीची पूजा करतो त्यावेळी आपल्यामधले दुःख, दारिद्र्य, नैराश्य किंवा जी काही निगेटिव्हिटी असेल ती सगळी नष्ट होऊ देत आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी तसेच आरोग्य नांदू दे असे या होलिका मातेकडे प्रार्थना केली जाते. तसेच सगळ्यांचं आयुष्य हे सुख, शांती, समृद्धीच्या रंगाने बहरून जाऊ दे अशीच सगळ्यांची अपेक्षा असते. आणि त्याचमुळे होळीनंतर दुसऱ्या दिवशी धुळवड म्हणजे धुलिवंदन साजरी केली जाते. तर ही होळी जेव्हा शांत होते त्यावेळेस त्याची जी राख असते त्याने ही धुलिवंदन खेळलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काही ठिकाणी जे आंघोळीचं पाणी असतं त्यामध्ये सुद्धा चिमूटभर ही राख टाकून नंतर आंघोळ केली जाते. तर त्यामागे अशी धारणा असते की या पाण्याने जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा शरीरातील सर्व निगेटिव्हिटी तसेच काही रोग किंवा शारीरिक काही समस्या असतील तर त्या दूर होतात असं म्हटलं जातं.
हा, आम्ही सगळे बिल्डिंग वाले सोडणार ती.
तर चला अशा प्रकारे होळीचा छोटासा व्लॉग मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करत आहे. आणि अर्थात लहान मुलं आहेत आणि इतकी सगळी गडबड असताना शूट करणं सुद्धा जमत नाही, तरी पण जितकं जमेल तितकं थोडंफार शूट करण्याचा प्रयत्न केला. तसंच माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांना सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.